दिशा सालियान प्रकरणामध्ये मोठी अपडेट. दिशा सालियानच्या मृत्यूची पुन्हा चौकशी करा. दिशा सालियानच्या वडिलांनी हायकोर्टात अशी याचिका दाखल केलेली आहे आणि दिशाचा सामूहिक बलात्कार करून निर्घृण हत्या केल्याचा याचिकेमध्ये आरोप सुद्धा करण्यात आलाय. या प्रकरणामध्ये किशोरी पेडणेकरांनी दबाव टाकल्याचा आरोप आहे आणि याचिकेमधून दिशाच्या वडिलांचा आदित्य ठाकरेंवर सुद्धा त्यांनी आरोप केल्याचं पाहायला मिळतंय. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, आपण पाहतोय सगळ्यात मोठी अपडेट, बऱ्याच महिन्यांपासून बऱ्याच काळापासून दिशा सालियन हे प्रकरण सुरू आहे, मात्र पुन्हा एकदा मृत्यूची चौकशी करा अशी तिच्या वडिलांनीच हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे.
नक्की श्रद्धा, आपण पाहिलं आता दिशा सालियन प्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. त्यांच्या वडिलांनी हायकोर्टामध्ये एक याचिका पुन्हा फाईल केली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये पुन्हा चौकशी व्हावी, एन I A मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी त्यांच्याकडून आहे जी करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये त्यांच्याकडून जी याचिका फाईल केली आहे, या याचिकामध्ये त्यांच्याकडून किशोरी जे माजी महापौर आहे किशोरी पेडणेकर यांनी आणि तसंच मुंबई पोलीस यांनी आमच्यावरती दबाव टाकला असा त्यांनी आरोप केला आहे. मला नजर कैद कैदीत ठेवून जे सर्व पुरावे ते जे जे पोलिसांकडून सादर करण्यात आले ते पुरावे सर्व खरं आहेत असं त्यांच्यावरती दबाव टाकण्यात आला आहे असा आरोप त्यांनी किशोरी पेडणेकर यांच्यावरती केले. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणामध्ये समीर वानखडे सारखे एक जे जे चांगले ऑफिसर्स आहेत ते त्यांच्यासारख्या ऑफिसरला संपूर्ण प्रकरणामध्ये जी आहे जी तपास केला पाहिजे अशी अशी देखील त्यांनी या संपूर्ण याचिकेतून आहे जी मागणी केली आहे. या.